तुम्हाला जर स्वस्त साड्या हव्या असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. जसं तुम्ही बघू शकता या साईडला, या साईडला, दोघं साईडला एवढ्या साड्या ठेवलेल्या आहेत आणि ह्या साड्या तुम्ही विकू शकता 350-400च्या रेंजमध्ये. तर व्हिडिओ नक्कीच खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. फक्त 99च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आपल्याला प्रिंटेड साड्या मिळतात. Ajmera Fashion मध्ये आलं म्हणजे की सुरुवातीला तुम्हाला दाखवल्या जातात ह्याच त्या साड्या, ज्यामध्ये तुम्हाला वेगळी प्रिंट आणि वेगळी व्हरायटीज मिळत असते. जसं तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्हाला लेहरिया असेल, बांधणी असेल, फ्लावर प्रिंट असेल, चेक्स पॅटर्न असेल, सर्व प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी साड्यांची व्हरायटीज मिळत असते एका बंच मध्ये. आणि जर तुम्हाला क्वांटिटी मध्ये हवं असेल की एकाच कलर मध्ये, एका डिझाईन्स मध्ये, तर तुम्ही ह्या सुद्धा साड्या ठेवू शकता. ह्या साड्या अशा आहेत मंडळी की तुम्ही जर घरातून बिझनेस स्टार्ट करण्याची इच्छा करत असाल तरी तुम्ही घरातून आपला बिझनेस आरामात सुरू करू शकता. कारण की इथे प्रिंटेड साड्या फक्त 99, 150, 200, 250च्या रेंजच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळत असतात. आणि जर तुम्हाला वाटत असेल की जास्त इन्व्हेस्टमेंट करावं लागतं का, नाही, फक्त 25,000 तुमचा बिझनेस या ठिकाणी स्टार्ट होत असतो. जसं या साईडला पूर्ण 99च्याच साड्या तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता 99 मध्ये एवढे सारे बंच आहे, एवढी सारी व्हरायटीज आहे. आणि या साईडला 200-250च्या रेंजच्या तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता, जर तुम्हाला 1000 पीस हवे असतील, 500 पीस हवे असतील तरी तुम्ही या ठिकाणातून घेऊ शकता. त्यामध्ये आपण बघूया दुसरं कलेक्शन, ज्यामध्ये खूप सुंदर असं कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता. खूप सुंदरसं यामध्ये प्रिंट आहे, सेम प्रिंट आहे आणि यामध्ये कलर तुम्हाला 4 मिळणार आहे. आता हे कसं असतं, कारण की कसं असतं, महिलांना जास्तीत जास्त बघण्याची सवय असते, हे नको ते नको, त्यामुळे त्यांना तुम्ही जेवढी व्हरायटी दाखवणार आणि तुमच्या दुकानात असली चांगल्या चांगली व्हरायटी तर ते तुमच्यासाठी बेस्ट असतं. त्यानंतर अजून एक कलेक्शन दाखवते, ज्यामध्ये खूप सुंदरसं छानपैकी डिझाईन्स बनवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता डबल शेड मध्ये तुम्हाला ह्या साडीचं बंच या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये पण तुम्हाला 4 कलर मिळून जातात. हे पण तुम्हाला सेट टू सेट घ्यायचंय. जसं मी तुम्हाला बंच टू बंच दाखवत आहे ना, सेम तसंच तुम्हाला आपल्या दुकानात हे सर्व सेट घेऊन जायचे आणि सेल करायचे. कारण की हे ज्या साड्या आहेत ना, आहेरांमध्ये असेल किंवा लग्नामध्ये असेल किंवा कुठल्याही छोट्या मोठ्या प्रोग्राम मध्ये आपल्याकडे अशा साड्या जास्तीत जास्त दिल्या जात असतात. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघूया, हे असणार आहे, हे पण 99 वाला साडी बघू शकता. सर्व प्रिंट ज्या आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट अजून एक सांगते, जर तुम्ही 99च्या साड्यांचा बंच जर या ठिकाणातून तुम्ही क्वांटिटी मधून जर घेऊन गेलात तर त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये सेल करू शकता. कसे, तर परत एकदा मी तुम्हाला दाखवते. समजा तुम्ही 99चे हे बंच घेतला तर याची प्राइस वेगळी, याची वेगळी, याची वेगळी, असं तुम्ही वेगवेगळ्या प्राइस लावून सेल करू शकता, ज्याने तुमचा व्यवसायही वाढेल आणि त्यातले त्यात तुमचे ग्राहक सुद्धा कडून भरपूर साड्या क्वांटिटी मध्ये घेऊन जातील. त्यामध्ये तुम्ही इकडे बघू शकता colour wise, design wise, pattern wise या ठिकाणी जे कलेक्शन लावलेलं आहे, प्रॉपर सेटअप लावलेला आहे. कारण की या ठिकाणी प्रत्येक स्टेट, प्रत्येक गावातून, प्रत्येक शहरातून अजमेरा फॅशन मध्ये कस्टमर येत असतात. तर तुम्हालाही असं काहीतरी बंच टू बंच कलेक्शन इथून घेऊन जायचं असेल तर नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. इथे अजून आपण कलेक्शन थोडेसे कव्हर करूया, ज्यामध्ये अजून एक 99चं साडीचं कलेक्शन आहे, ज्यामध्ये बघू शकता इथे पण सेम तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट आणि वेगवेगळी व्हरायटीज इथे 99च्या बंच मध्ये मिळणार आहे. अजमेरा फॅशनचं एकच म्हणणं आहे की जर तुम्हाला साडीचं प्रॉडक्ट हवं असेल किंवा कपड्याची कुठलीही व्हरायटीज हवी असेल तर तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे. 4चं, 6चं, 8चं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. कारण की बिझनेस स्टार्ट करण्यासाठी अजमेरा फॅशन तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. इथे 99 पासून तर तुम्हाला जवळजवळ ते 8 ते 10 हजारापर्यंत व्हरायटीज या ठिकाणी प्रत्येक कपड्याच्या व्हरायटीज मध्ये मिळत असते. फक्त सेट टू सेट आपल्याला घ्यावं लागतं. जर तुम्हाला यायचं असेल तर मगाशी मी तुम्हाला ऍड्रेस सांगितलाच आहे. घरी बसल्या मागवायचं असेल तरी तुम्ही घरी बसल्या मागू शकता. फक्त बिझनेस जर स्टार्ट करायचा असेल तर भेट दिली तर अतिउत्तम आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन सुद्धा दिलं जातं. नक्कीच कमी रेंजच्या साड्या होत्या, तुम्हाला आवडलं असेल आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.